Sanatani Vastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, यापूर्वीच तुम्हाला मी इशारा दिला होता, सावध केलं होतं, चेतावणी दिली होती. ती कोणत्या संदर्भात आहे तर या पितृ पक्षाच्या संदर्भात, पितृ पंधरवड्याच्या संदर्भात. ह्या वर्षीचा जो पितृ पंधरवडा आहे, पितृपक्ष आहे, तो शंभर वर्षानंतर आलेला आहे. लक्षात आला का मित्रांनो? त्यामुळे हा एक खास आहे, वेगळा आहे. इतर वर्षी जो पितृ पंधरवडा येतो, पितृपक्ष येतो, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हाच फरक आहे, हा महत्त्वाचा फरक आहे. आणि ह्या वर्षी तुम्ही सावध राहा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपले मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, यापूर्वीच तुम्हाला मी इशारा दिला होता, सावध केलं होतं, चेतावणी दिली होती. ती कोणत्या संदर्भात आहे तर या पितृ पक्षाच्या संदर्भात, पितृ पंधरवड्याच्या संदर्भात. ह्या वर्षीचा जो पितृ पंधरवडा आहे, पितृपक्ष आहे, तो शंभर वर्षानंतर आलेला आहे. लक्षात आला का मित्रांनो? आणि ह्या पितृ पंधरवड्याची सुरुवात चंद्रग्रहणापासून झाली आहे, ती सूर्यग्रहणापर्यंत आहे. म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ह्या पितृ पंधरवड्याच्या सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा आहे. त्यामुळे हा एक खास आहे, वेगळा आहे. इतर वर्षी जो पितृ पंधरवडा येतो, पितृपक्ष येतो, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हाच फरक आहे, हा महत्त्वाचा फरक आहे. आणि ह्या वर्षी तुम्ही सावध राहा, तत्पर राहा. असं मी तुम्हाला का सांगितलं, कारण हे दोन ग्रहण लागतात आणि या दोन ग्रहणाच्या मध्ये हा पितृ पंधरवडा येतो. तुम्ही दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपल्या पितरांच्या तिथीप्रमाणे तुम्ही हे महालय घातलाच असाल, हा महालय घातलाच असाल, नैवेद्य तुम्ही दाखवलंच असाल, तुम्ही पिंडदान केलंच असाल. मित्रांनो, हे पिंडदान का करावं, हे नैवेद्य का दाखवावं, ह्याच्या मागे भौगोलिक कारणं आहेत, ह्याच्या मागे विज्ञानसुद्धा आहे, तोही समजून घेणं गरजेचं आहे. हे का करतो आपण? कारण जे पिंडदानासाठी आपण जे तांदळाचे गोळे बनवतो आणि आपले जे पितर आहेत आपले ते पितर आहेत. याप्रमाणे प्रत्येकाच्या नावाने एक छोटासा आपण गोळा काढत असतो त्या तांदळाच्या पिठाचा, आणि तीन मोठे ते आपण गोळे तयार करतो तांदळाच्या पिठाचे. लक्षात आलं का? अग्नी, वायू, जल. लक्षात आलं का? ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजे काय आहे? हे तीन तत्व आहेत. असे तीन आपण ते गोळे तयार करतो आणि त्याला आपण सहपिंड म्हणजे काय, जे ब्रह्मांडी आहे ते पिंडी आहे, म्हणजे आपल्यामध्ये आहे. ते काय आहे? पंचमहाभूत. आणि तीच पंचमहाभूत या पिंडामध्ये सुद्धा आपण स्थापित करतो. लक्षात आलं का? या पिंडामध्ये सुद्धा ती स्थापित करतो आपण. जशी आपण एखाद्या देवळामध्ये मूर्तीची स्थापना करतो, सांगता करतो, त्या मूर्तीमध्ये आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तसंच आपण या गोळ्यांमध्ये, या तांदळाच्या पिठांच्या गोळामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो, म्हणजे या पंचमहाभूतांची. आणि मग हे पंचमहाभूतांची जी प्राणप्रतिष्ठा केलेली हे जे पिंड आहेत ते आपण जलमय करतो, पाण्यात सोडतो. त्याला कारण का? या सृष्टीची निर्मिती जलामधूनच झाली आहे. लक्षात आलं का? म्हणून आपण दशावतार जे सांगतो आपण, आणि दशावताराला जी सुरुवात झाली आहे ती जलापासून झालेली आहे. या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय आहे? तर दशावतार. आणि ह्या सृष्टीची निर्मिती कुठून सुरुवात झाली आहे? तर या जलामधून. म्हणून हे आपण पिंडदान जलामध्ये, हे जे आपण पिंड बनवतो ते कुठे दान करतो आपण? ह्या जलामध्ये देतो. लक्षात आलं का? मग जलामध्ये जो कोण जीव असेल, माशासकट, ते जीव ते पीठ ग्रहण करते. म्हणजे आपण काय समजतो, माझा जो पितर आहे त्या पितराने ते अन्न ग्रहण केलं, ते पाच तत्व ग्रहण केले अन्नाच्या स्वरूपात, त्या नैवेद्याच्या स्वरूपात. नंतर आपण जे अन्न बनवतो, जे आपण अन्न शिजवतो आणि त्याचा नैवेद्य दाखवतो, ते कोणाकोणाला दाखवतो आपण? प्राण्याला दाखवतो, पक्ष्यांना दाखवतो आणि झाडाला दाखवतो, वृक्षाला दाखवतो. आणि तिसरं म्हणजे आपल्या आप्तेष्टांना आपण बोलवतो आणि त्यांना ते भोजन प्रसाद म्हणून आपण त्यांना देतो. म्हणजे जर आपला आत्मा कोणत्याही स्वरूपात जर असेल, मग तो जलचर असेल, उभयचर असेल किंवा भूचर असेल, त्या प्रत्येक जीवाला आपण हे अन्न अन्नदान करतो, अन्न देतो, नैवेद्य दाखवतो. लक्षात आला का मित्रांनो? याच्यामागे वास्तव काय आहे, याच्यामागे विज्ञान काय आहे, याच्यामध्ये भौगोलिक कारण काय आहे. दुसरी गोष्ट, या काळामध्ये सूर्याची किरणं जमिनीपर्यंत पोचत नाही, त्यामुळे वातावरण कसं झालं असते, दूषित झालेलं असते. म्हणून बघा, आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले असतात, बरेच जण आजारी पडतात, त्याला कारण सूर्याची किरणं धरतीपर्यंत पोचत नाही आणि मग बॅक्टेरियाचं प्रमाण वाढलेलं असते. याच्यावरती मी बरीच चर्चा केली आहे मित्रांनो. आणि ह्या काळामध्ये पाऊस सतत पडत असल्यामुळे हे जे काय पशुपक्षी आहेत त्यांना अन्न मिळत नाही, अन्न प्राप्त होत नाही. मग आपण हे अन्न प्राप्त करून देतो, मिळवून देतो त्यांना नैवेद्याच्या स्वरूपात, कमीत कमी ह्या पंधरावड्यामध्ये. लक्षात आला का? मग तो पशु असो, पक्षी असो, वृक्ष असो. आता तुम्ही म्हणाल वृक्ष कसा काय ते अन्न खाणार? ते अन्न जर आपण त्या वृक्षाच्या मुळाजवळ ठेवलं तर ते काय होणार? किडामुंगी खाणार आणि उरलेलं आहे ते त्या मातीमध्ये मिसळून जाणार आणि ते अन्नरस पाण्याच्या मार्फत त्यांच्या मुळासा मुळापर्यंत जाणार आणि ते अन्नरस ते मुळं शोषून घेणार. कळलं का मित्रांनो? त्यामुळे वृक्षांना सुद्धा आपण जे नैवेद्य दाखवतो ते त्यांच्यापर्यंत पोचते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, जन पलभर म्हणतील हाय हाय, आणि मी जाता राहील कार्य कार्य. नाही मित्रांनो, त्याचं कार्यसुद्धा राहत नाही गेल्यानंतर, कारण आपण विसरून जातो त्याला. कोण होता? आपले आई वडील होते, आपला अमुक पूर्वज होता, अमुक व्यक्ती होती, त्यांनी जे काय तुमच्यासाठी केलं ना ते सुद्धा आपण विसरतो, आपल्यासाठी केले तेही विसरतो. त्यामुळे जन पलभर म्हणतील हाय हाय, मी राहता काही नाही राहणार कार्य. कारण हे कलियुग आहे. या कलियुगात कोण कोणाची आठवण ठेवत नाही, गेला संपला विषय. लक्षात आलं का? आपल्या आईवडिलांची आठवण ठेवत नाही तर इतरांची काय आठवण ठेवणार? असो मित्रांनो, शेवटी हे कलियुग आहे आणि कलियुगातील मनुष्याला आपण सांगणं, पोट तिडकीने सांगणं काही उपयोगाचं नाही आहे. कारण ज्यावेळी ते अस्तित्वात असतात त्याच वेळी त्यांची सेवा केली जात नाही, मग गेल्यावर काय करणार? मग का करतात, कधी करतात? ज्यावेळी पितर दोष निर्माण होतो. मित्रांनो, पितर कधीही आपल्याला त्रास देत नाही, पितर दोष हा कधीही नसतो, फक्त तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करता, कारण तो प्रेत योनीत असतो आणि त्या प्रेत योनीतून त्याला सद्गती मिळावी त्यासाठी तो प्रयत्न करत असतो. मग त्यावेळेला तो तुम्हालाही सहाय्य करत असतो, तुमच्या आयुष्यात तुमच्या अडीअडचणीमध्ये तुमच्यासाठी तो उभा राहत असतो, पण तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता.
त्याला काय हवं असते? जमीन जायदाद पैसा अडका नको असतो. त्याला ह्या प्रेत योनीतून मुक्ती हवी असते. आणि ती मुक्ती कशी मिळू शकते? तर तुमच्या प्रार्थनेतून, तुमच्या सद्भावनेतून ती त्यांना मुक्ती मिळू शकते. आणि ही मुक्ती कधी मिळू शकते? ज्यावेळी तुम्ही प्रार्थना कराल, सद्भावना कराल त्या आपल्या पितरांच्या पितरांच्या मुक्तीसाठी, मग त्या ऊर्जेतून त्यांना ती मुक्ती मिळते. ते सुद्धा प्रयत्न करत असतात, ज्या काही चुका त्यांनी केल्यात आपल्या आयुष्यात त्या सुधारण्याचे ते प्रयत्न करत असतात. जर त्या काळामध्ये तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला ते त्रास देणारच, लक्ष वेधून घेण्यासाठी, तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी की आम्ही प्रेत योनीमध्ये तडफडतोय, भरकटतोय, आम्हीच फक्त तुमच्यासाठी उभं राहायचं का? आम्हीच तुमचं फक्त कल्याण करायचं का? तर तुम्ही आमच्याकडे बघणार नाहीत का? मग तुम्ही बघा आमच्याकडे. आणि मग ते लक्ष वेधून करण्यासाठी तुम्हाला त्रास देतात. आपण काय म्हणतो? पितृदोष. मित्रांनो, पितृ हे आपल्याला दोष देत नाही, पितर हे आपल्याला दोष देत नाही, दोष निर्माण करत नाही, आपल्याला त्रास देत नाही. ते त्रास, तो दोष आपण निर्माण करत असतो आपल्या वृत्तीमुळे, आपल्या कर्मामुळे, आपल्या कृतीमुळे, आपल्या कार्यामुळे. तेच आपल्याला कमीत कमी या पंधरवड्यात, या पितृपक्षामध्ये तरी ते करावं, तेवढे दिवस तरी कमीत कमी आठवण ठेवावी. त्यासाठी या सनातन संस्कृतीमध्ये हे पंधरा दिवस योजलेले आहेत. लक्षात आला का मित्रांनो? हे पंधरा दिवस का योजले आहेत? तर कमीत कमी त्या पितरांची आठवण या पंधरा दिवसात करावी त्या साधकाने, त्या त्यांच्या पुढच्या भावी पिढीने, आणि त्यांना सद्गती मिळवून द्यावी. म्हणजे जोपर्यंत ते प्रेत योनीत आहेत तोपर्यंत तुमच्या सहाय्याला सुद्धा उभे राहणार, तुमच्या मदतीला सुद्धा तो उभे राहणार. मित्रांनो, काय आहे या प्रेत योनीमध्ये जो फिरणारा तो कोण आहे? तो आत्मा आहे. लक्षात आला का? ती काय आहे? आकाश ऊर्जा आहे. लक्षात आला का? या पंचतत्वापैकी आकाश ऊर्जा हे ब्रह्मांडाची ऊर्जा, म्हणजेच ते काय आहे? प्रेत, तो आत्मा, ती ऊर्जा ती ज्यावेळी एखाद्या व्यक्तीमध्ये किंवा एखाद्या प्राण्यामध्ये येते त्यावेळी काय होते? पंचमहाभूत तयार होतात, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी. मग ही पंचतत्व काय करतात? त्या शरीराला घडवतात आणि निघाल्यानंतर हे पंचतत्व ज्यावेळी विलीन होतात या ब्रह्मांडामध्ये, त्या ब्रह्मांडातील पंचतत्वांमध्ये, म्हणजे ते प्रेत योनीतून तो ज्यावेळी त्या ब्रह्मांडातील पंचतत्वामध्ये विलीन होतो, त्यानंतर तो परत एकदा ह्या चौऱ्याऐंशी लाख योनीमधील, म्हणजे ही जी योनी आहे कुठली, ती प्रेत योनी, ही सुद्धा चौऱ्याऐंशी लाख योनीमधीलच एक योनी आहे. तिथून त्या योनीमधून तो इतर योनीमध्ये म्हणजे बॅक्टेरियापासून मनुष्य प्राण्यापर्यंत जे जीव आहेत, मग वृक्ष असो, वेली असो, काही असो, कुठल्याही स्वरूपात ते जन्माला येतो आणि परत ते जन्ममरणाचा फेरा सुरू होतो. लक्षात आलं का? या चौऱ्याऐंशी लाख योनीमधून तो फिरत जातो. मग त्याच्या कर्मानुसार त्याला पुनर्जन्म मिळतो, त्याच्या कर्मानुसार त्याला पुनर्जन्म मिळतो. मग तो बॅक्टेरिया असो किंवा मनुष्य प्राणी असो, तो विषाणू असो किंवा मनुष्य प्राणी असो, शेवटचा जो आहे बुद्धिवान प्राणी, पंचतत्वाचा प्राणी, तो म्हणजे कोण? मनुष्य प्राणी. आणि एका तत्वाचा जो आहे जीव तो म्हणजे तो विषाणू, जीवाणू, तो बॅक्टेरिया. लक्षात आलाच असेल मित्रांनो. तर हा जो पंधरवडा आहे, हा पितृ पक्ष जो आहे तो महत्त्वाचा काय आहे, तर हे दोन ग्रहण, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण, सुरुवात आणि त्याची समाप्ती हे त्या ग्रहणामध्ये होते. त्याचा प्रभाव मानवी जीवनावरती, पशु जीवनावरती, प्रत्येक जीवावरती पडत असतो आणि मग त्या जीवनावरती परि परिणाम होत असतो. त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागत असतात. बघा, तुमच्या आयुष्यात आता ह्या पंधरवड्यामध्ये उलथापालथी झाली असतील, घरातील वातावरण दूषित झालं असेल, मन अस्थिर झाले असतील, वादावादसुद्धा निर्माण झाले असतील, त्याला कारणच हे आहे, ह्या ग्रहांचा प्रभाव तुमच्यावरती पडत असतो आणि त्याच्यामध्ये लागलेलं हे ग्रहण म्हणजे अधिक आधीच काय होतं, आधीच तो रोग झाला होता आणि तो परत बळावला. लक्षात आलं का? चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या त्या परिस्थितीमुळे मग काय होईल, त्याचे मनस्ताप किती होतील, शारीरिक त्रास किती होतील, हे समजून घ्या. सांगायचा उद्देश लक्षात आला असेल मित्रांनो. ह्या पंधरवड्यात ती गोष्ट सांभाळून घ्या, चाणाक्षपणे त्यावरती लक्ष द्या. आणि काय करायचं आहे, ही जो पितृ अमावास्या आहे, ही जो पितृ अमावास्या आहे, सर्व पितृ अमावास्या आहे, त्या पितृ अमावास्याला जमलं तर परत एकदा पिंडदान करा. तुम्ही आपल्या पूर्वजांच्या तिथीप्रमाणे पिंडदान केलंच असेल, पण जमलं तर परत एकदा भटा ब्राह्मणाला बोलवायची आवश्यकता नाही आहे. जमलं तर ते तांदळाचे पिठे पिठाचे गोळे बनवून ज्याप्रमाणे ते भट ब्राह्मण त्याची यथासांग पूजा करतात, तशी तुम्ही ती पूजा घालून ते पिंड तुम्ही सोडू शकता जलामध्ये. लक्षात आलं का? पाण्यामध्ये सोडू शकता, वाहत्या किंवा तलावामध्ये, नदीमध्ये, कुठेही जिथे पाणी आहे, गटारामध्ये नव्हे, नाल्यामध्ये नव्हे, लक्षात आलं का, नदीमध्ये ते पिंडदान करू शकता. नाही जमलं तर कमीत कमी नैवेद्य तयार करून पशूंना, पक्ष्यांना, वृक्षांना आणि जलामध्ये नेऊन ते नैवेद्य सोडा. म्हणजे त्या प्रत्येक जीवापर्यंत ते नैवेद्य पोचेल, प्रत्येक त्या पितरांपर्यंत ते नैवेद्य पोचेल. तो जलचर असेल, उभयचर असेल, भूचर असेल, कुठल्याही स्थितीत असेल, त्याच्यापर्यंत नैवेद्य पोचेल, त्याला सद्गती मिळेल, त्याला गती मिळेल. त्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. लक्षात आलं का मित्रांनो? हेच ते सनातनी वास्तव आहे. सनातनी वास्तव समजून घ्या. आणि ह्या पितृ पंधरवड्यात तरी कमीत कमी, ह्याच नव्हे दरवर्षीच्या पितृ पंधरवड्यात त्या पितरांची आठवण करा. मी भावी पिढीला सांगतोय, त्यांना सद्गती मिळवून देण्यासाठी. मग तुम्हाला ज्योतिषाकडे, भटाकडे, ब्राह्मणाकडे जावं लागणार नाही. माझा पितृदोष काढून टाका, त्या पितृदोषापासून मला मुक्ती मिळवून द्या, काही आवश्यकता पडणार नाही. सरळ साधा हा उपाय आहे, न चुकता न विसरता. आणि जर तुम्ही रोज रोज एक तुमच्या अन्नामधील, खाण जेवणामधील एक घास काढून जरी बाहेर ठेवला त्या पितरा पितरांच्या नावाने, मग तो पशु असो, पक्षी असो, कोणी खाऊन दे, तर अतिउत्तम. मी एक प्रार्थना म्हणतो, ती प्रार्थनाही लक्षात ठेवा आणि त्या प्रार्थनेप्रमाणे ती प्रार्थनाही तुम्ही म्हणू शकता. ती प्रार्थना काय आहे? मातृपितृदेवतांना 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 पितर देवतांना पितर देवतांना पितर देवतांना पितर देवतांना मूळपुरुषायन्मां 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 निरवंशायन्मां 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 हुतात्म्यान्मां हुतात्म्यान हुतात्म्यान भुल्या भटक्यान्मां भुल्या भटक्यान्मां भुल्या भटक्यान्मां रागवल्या रुसल्यान्मां रागवल्या रुसल्यान्मां प्रत्येक जीवमात्रायन्मां प्रत्येक जीवमात्रायन्मां प्रत्येक जीवमात्रायन्मां. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, आपल्या आईवडिलांपासून, पितरांपासून आपला जो मूळ पुरुष आहे, ज्या मूळ पुरुषापासून आपण जन्माला आलो आहे, जो निरवंश गेलेला आहे आपल्या कुटुंबातून, आपल्या परिवारामधून निरवंश गेला आहे, त्यालासुद्धा आपण काय करतो, त्याचीही प्रार्थना करतो. जे हुतात्मे गेले आहेत ह्या देशासाठी, त्यांनी आपलं हुतात्म्य पत्करलं आहे, त्यां त्यांनासुद्धा आपण प्रार्थना करतो. जो भुला भटका आहे, तो रागावलेला रुसलेला आहे, अशांची आपण आठवण करतो आणि त्या प्रत्येक जीवाची आपण आठवण करतो.
आणि आठवण करून तो आपण एक घास, अन्नाचा घास आपण नैवेद्य म्हणून ठेवतो, तो त्यांच्यापर्यंत पोचतो. मग तुम्हाला ही जर प्रार्थना तुम्ही म्हणालात, त्याप्रमाणे जर प्रार्थना म्हणालात आणि रोज म्हणालात तर अतिउत्तम. त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळावी आणि ह्या प्रेत योनीतून तो मुक्त होऊन परत एकदा तो जन्म मरणाच्या फेऱ्यात जरी जाऊन अडकला तरी चालेल, पण नवीन जन्म त्यांनी घेऊन देत. त्या नवीन चौऱ्याऐंशी लाख योनीमधील पे प्रेत योनी सोडून तो इतर योनीमध्ये जाऊन आपलं जीवन व्यापन तो करून देत. म्हणजे काय होईल, ह्या आयुष्यातून तो मुक्त होईल, त्या प्रेत योनीतून तो मुक्त होईल. आणि जोपर्यंत तो प्रेत योनीत आहे तोपर्यंत तुम्ही त्याच्यासाठी प्रार्थना करताय, तुम्ही त्यांना सद्गती मिळवून देण्यासाठी प्रयत्न करताय, अभिष्ट चिंतन करताय, तोही तुमच्या मागे उभा राहील. लक्षात आलं का? तीही ऊर्जा, तोही आत्मा ज्या प्रेत योनीत भटकतोय तोही तुमच्यासाठी उभा राहील इमाने इतबाराने, कारण तुम्ही त्याच्यासाठी करताय. फक्त तुम्ही त्याच्यासाठी एवढ्यासाठी करू नका की त्यांनी माझ्यासाठी काहीतरी करावं, स्वार्थ परम साधून हे करू नका. भले तो तुमच्यासाठी काही करू नको, त्याने तुमच्यासाठी काही नाही केलं तरी चालेल, पण मनुष्य प्राण्याचा धर्म जो आहे ना, फक्त देणं. या सृष्टीचं दाता आहे आपण, या सृष्टीचा दाता आहे, आपल्याला देणं आहे. या सृष्टीने आपल्याला त्यासाठीच जन्माला घातलेलं आहे, देण्यासाठी, रिटर्न गिफ्ट देण्यासाठी. कारण सृष्टी आपल्याला भरभरून देत असते, पण आपण मतलबाने त्या सृष्टीचा ऱ्हास करतोय, ओरबाडून खातोय. हे ओरबाडणं बंद करून आपण ह्या सृष्टीचा समतोल राखण्यासाठी आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. जे मिळते त्यापेक्षा दाम दुपटीने आपल्याला सृष्टीला परत द्यायला पाहिजे. हाच तो त्यातला मधला त्याच्यामधील एक महत्त्वाचा गाभा आहे या पितरांचा, कारण पित्या पितर हे या सृष्टीमधील एक भाग आहे. आता या पितरांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून प्रार्थना करा, मनापासून प्रार्थना करा, भले त्यांनी तुमच्यासाठी केलं नाही केलं तरीसुद्धा, कारण तुमचा हा मनुष्य धर्म आहे आणि तो मनुष्य धर्म पाळा. बघा, तुमच्या आयुष्यात एक मनुष्य धर्म पाळल्यामुळे जी शांती मिळणार आहे, मन शांत होणार आहे, ती शांती तुम्हाला अन्य कुठून मिळणार नाही, पैसे अडक्यातून नाही मिळणार. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे या जल आयुष्यात किंवा जन्मात किंवा ह्या सृष्टीमध्ये, ती म्हणजे विश्वास, श्रद्धा, विश्वास आणि सबर. श्रद्धा आणि सबुरी पाठीमागे माझ्या सद्गुरू आहेत. त्या श्रद्धा आणि सबर या शब्दाची खूप मोठी किंमत आहे.
पैसा अडका नसला तरी चालेल, पण तुमच्यावरती श्रद्धा असेल किंवा तुमची श्रद्धा असेल तर जे काय या जगात आहे त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. कधी श्रद्धा असेल तर विश्वास, आणि तो विश्वास एकमेकांचा असावा, एकमेकांवरती असावा, प्रत्येक जीवांवरती असावा, प्रत्येक प्राण्यांवरती असावा, या प्र या प्रत्येक सृष्टीमधील प्रत्येक जीवांवरती असावा. तो विश्वास जर तुम्ही त्यांच्यावरती ठेवाल तरच तेच विश ते जण तेच तुमच्यावरती विश्वास ठेवतील. पण त्याच्यात मतलब, स्वार्थ, षडविकार नसावा. लक्षात आला का? या विश्वासामध्ये षडविकार नसावा. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या नसावा. तरच तुम्हाला जे तुम्ही देताय ते सुद्धा तुम्हाला परत मिळतील. म्हणून तू म्हणतात ना, कर्मा लौट के आता है. याला आपण हिंदीमध्ये म्हणतो कर्मा लौट के आता है. जसं आपण पेरतो तसंच उगवते, जसा भावतो तसाच पावतो. विचार करा आता, तुम्हाला काय पावायचं आहे, कुठल्या परमेश्वराला तुम्हाला साक्षात त्याचं दर्शन घ्यायचं आहे, पण तो भाव असावा. मनी नाये भाव आणि म्हणे देवा मला पाव. मनी म्हणजे मनी ती नव्हे, मनात मन, त्या मनाला काय करा, ताब्यात ठेवा. मनाला भडक भरकटू देऊ नका. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल पिरी येई पिकावर. मन चंचल चंचल होतं भुई होतं भुईवर, गेलं गेलं आभाळात. मन जहरी जहरी विसू विंचू साप बरा. त्या बहिणाबाई चौधरीने ही कविता रचली, थोडक्यात सांगितली मी. मनावरती ताबा ठेवा, एकाग्र करा आणि मनुष्य प्राण्याप्रमाणे प्रमाणे जम जगा. मनुष्य प्राण्याप्रमाणे कार्य करा, कृती करा, कर्म करा. आणि ह्या पितृ पंधरवड्यात, या पितृपक्षात नव्हे तर प्रत्येक दिवशी त्या पितरांच्या आत्म्याला सद्गती लाभावी, त्या पितरांच्या आत्म्याला शांती लाभावी, त्यासाठी प्रार्थना करा, अभिष्ट चिंतन करा. ओम पितर देवताय नमः, ओम पितर देवताय नमः. हेच ते वास्तव आहे, हेच ते सनातन आहे. मित्रांनो, सनातन समजणे तेवढं सोपं नाही आहे. आता तुम्हाला कितपत समजलं आहे मला माहिती नाही. सनातनी वास्तव या माझ्या चॅनलवर येऊन हे जे काय मी सनातन मांडतोय, लक्षात आलं का? ते सनातन समजून घ्या, उमजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सनातन काय आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.